पिवळा वाघ्या झाला.
अवतार धरीला.
पिवळा वाघ्या झाला.
ती करकर खंडा घेतला.
दैत्य स्वार झाला.
ती करकर खंडा घेतला.
झाला.
शिकार खेळाया.
लागल तुझे पाया आरती ओवाळू मलराया, लागल तुझे पाया आरती ओवाळू खंडेराया.
लागल तुझे पाया आरती ववाळू खंडेराया, लागल तुझे पाया प्रसन्न हो देवा मधुराया.
पाया आरती ओवाळू खंडेराया, लागल तुझे पाया आरती ओवाळू मधुराया.
कापराच्या ज्योती पंचप्राणाची आरती, पंचप्राणाची आरती. ओवाळी माळसा, ओवाळी माळसा बानू लागली चरणाला. माळसा एकीकडे उभा नाही, एकीकडे उभा नाही. भावी चरणी आलो, भावी चरणी आलो, चरण ठेवणी माता. फुलाई माळीन देवला हार वाहती, मल्हारी हार वाहती. बाणावत मुरळी, बाणावत मुरळी, गुण काय आवडीने गाती. काळ्या वावरामध्ये आपला ववळीला राजा, आपला ववळीला राजा, ववळीला राजा आणि पहिला मान पालीचा. जेजुरी देवा पालीच्या देव.
जावे. ठणका जावे.
मंगसुळी देव.
ठणका जावे.
बाळाच्या देव.
ठणका जावे.
मंगसुळी देव. ठाणकाचा देव ठाणकाचा, भोळ्या भक्तांना प्रसन्न.
ठणकाचा देव ठणकाचा, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हा.
अव ठाणकाचा देव ठाणकाचा, भोळ्या भक्तांना प्रसन्न.
ठणकाचा देव ठणकाचा, भोळ्या भक्ताला प्रसन्न व्हा.
मलुराज महाराज साय मलुराज महाराज, मलुराज महाराज साय मलुराज महाराज. मल्हारी रामला.
रमला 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 रमला. मल्हार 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 मल्हार.
मल्हार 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 बोला सदानंदाचा, शिव मल्हारीचा. येळकोट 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 सदानंदाचा.